नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण सार्वजनिक आरोग्य विभाग अमरावती यामध्ये भरती निघालेली आहे, तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट मला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर सार्वजनिक आरोग्य विभाग अमरावती महानगरपालिका या अंतर्गत मेडिकल ऑफिसर या पदाची भरती निघालेली आहे आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी थेट मुलाखतीद्वारे होणार आहे. यासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा घेतल्या जाणार नाही, डायरेक्ट मुलाखतीद्वारे तुमची नियुक्ती होणार आहे. यामध्ये दोन प्रकारच्या पदांचा समावेश आहे. वैद्यकीय अधिकारी यामध्ये BMSवाले पण विद्यार्थी अर्ज भरू शकतात आणि MBBSवाले पण विद्यार्थी अर्ज भरू शकतात. MBBSवाल्यांना 60,000 रुपये प्रति मानधन दिल्या जाणार आहे आणि BMSवाल्यांना 25,000 रुपये मानधन दिल्या जाणार आहे. टोटल 21 जागा आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे तुम्ही चेक करू शकता. आणि MBBSची वयोमर्यादा जी आहे ते 70 वर्षापर्यंत आणि BMSची जी वयोमर्यादा आहे ते मागासवर्गीयांना 43 वर्षापर्यंत आणि ओपन कॅटेगरींना 38 वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. आणि जे NHMमध्ये कार्यरत आहे त्यांना 5 वर्षे या ठिकाणी अधिक राहणार आहे. ठीक आहे, MBBS झालं असेल, BMS झालं असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता आणि तुमचं मेडिकल काउन्सिलचं रजिस्ट्रेशन असणे गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, तुमची 50 गुणांची या ठिकाणी मुलाखत घेतल्या जाणार आहे आणि मुलाखतीमध्ये काय काय असणार आहे बघा. सब्जेक्ट नॉलेज 10 मार्क्स असणार आहे, research and academy knowledge 10 marks, leadership quality 10 marks, administrative ability 10 marks आणि एक्सपिरियन्स 10 मार्क्स अशा 50 गुणांच्या आधारावर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. जर तुम्हाला यासाठी अप्लाय करायचं असेल त्यामध्ये खालील आवश्यक असलेल्या मूळ कागदपत्राच्या साक्षांकित केलेल्या छायांकित प्रती अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. ठीक आहे, या ठिकाणी संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, हे तुम्हाला अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. तर या ठिकाणी हा अर्जाचा नमुना दिलेला आहे, हा अर्जा नमुना तुम्हाला भरावा लागेल. हा भरून डायरेक्ट मुलाखतीला चालला जायचा. ठीक आहे, संपूर्ण अर्ज व्यवस्थित चेक करून घ्यायचा, अर्ज भरायचा आणि डायरेक्ट मुलाखतीला चालला जायचं. तर बघा, तुमची जी मुलाखत होणार आहे ते 20 सप्टेंबरला होणार आहे. ठीक आहे, मुलाखतीचं ठिकाण या ठिकाणी दिलेलं आहे. माननीय आयुक्त यांचे दालन, अमरावती महानगरपालिका, अमरावती, तिसरा माळा, राजकमल चौक, अमरावती. आणि तुम्हाला यासाठी सकाळी 10 वाजता जावं लागेल. 10 ते 12 वाजेपर्यंत सर्व उमेदवारांच्या अर्जाची नोंदणी करण्यात येईल. ठीक आहे, आणि मुलाखतीचं टायमिंग जातो आहे 12 वाजतापासून, म्हणजे तुम्हाला अगोदर 10 वाजता नोंदणी करावं लागेल आणि मुलाखतीला 12 वाजता हजर राहावं लागेल. ठीक आहे, संपूर्ण माहितीची PDF जी आहे ही साईट दिलेली आहे, या साईटवरून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण माहिती PDF मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो, संपूर्ण अर्ज भरायचा, ते डॉक्युमेंट लावायचे आणि दिलेल्या पत्त्यावर हजर राहायचं. तर 20 सप्टेंबरला तुमची मुलाखत होणार आहे, पत्ता या ठिकाणी दिलेला आहे, 10 वाजता त्या ठिकाणी चाललं जायचं. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.